कामाला चालले मैत्रिणींनो, नमस्कार. गाडीत बसून चालले मी.
बसा बसा तुम्ही बसा, मी ना बाबा, निघा निघा तुमच्या मैत्री.
हो का? हा, चालले खुरपायला बघा मी. आता गणपती बसल्यापासून पाऊस चालू होता म्हणून मी गाडीत बसून मालक लोक न्यायला आले आहे आम्हाला.
चला चला.
बाकीचे चालले पाय, पण मी चालले गाडीत बसून. गाडी चालली सोडून आम्हाला आता. तेव्हा का आम्ही आता इथं उतरलोत रानात, चालली गाडी सोडून. आता ती गाडी लांब जाणार आहे गवळी बाबा का. आम्हाला इथं खुरपायचं जवळची जवळ. बया आल्या बघा का आम्हाला किती दमान चालत्यात. आणि मी गाडीत बसून आल्यामुळं लवकर आले. हो का, पाच सहा जण आहेत त्या गाडीतच बसून नाही आले, मी आले गाडीत बसून. चला म्हणलं आपल्या जीवाची हौस होईन तेवढीच. त्यांना गाडीत बसायचं नव्हतं. तेव्हा कशी चालल्या दमा दमानी, ध्यान नसल्याने. हो का, हो का. मला आवडतं बघा गाडीत बसायला, मस्त उड्या मारते गाडी टुनुक टुनुक म्हणून. हो का, जवळ आले बघा आता कसे चालतात बघा, पाय मुफीत चालले आणि चालतात. हां, ध्यान नसल्याने. हो का, ती मदाळा इथं त्यांची सासू. हो का, बघा त्यांना बोलता येत नाही जास्त म्हणून बोलत नाही त्या, हसत येत.
अगं बाई सगळ्याचाच
चला पटापटा उशीर झाला जरा, लवकर लवकर चला. हा त्या का त्या मावशी गाडीत बसून आल्या असत्या किती टाइम लवकर आल्या असत्या, लवकर नाही आल्या त्या, गाडीत बसून नाही आल्या म्हणून. बघा बाई हे डोंगर, आम्ही डोंगरा डोंगरानी डोंगरा डोंगरानी खुरपायला आलो. एक तास झाला घरून निघलेलो तर आम्ही दहा वाजता. आणि रान आहे ना बिचाऱ्यांचं. आमच्या बाई कटाळ्या. आका कटाळ्यात का ग चालायला? हा भारी बघा चारा कसा हिरा हिरा गार आहे, मोसम भारी काढला. या बघायला, त्याला त्याला आवडते त्याला फिरायला एन्जॉय करायला. या चला तुम्हाला पुढे गेले आता सरकी दाखवतो आम्ही कशी खुरपितात, कोणची सरकी किती कोणचं आहे सगळं दाखवतात. गुत्त्याचा सौदा चालू आहे बरं का. हे असं गवत आहे, मोठं मोठं गवत आहे, पण आम्हाला भरपूर दिवस जाणार नाही. नाही म्हणलं तरी आम्हाला पाच दिवस तर कसं बी जातंय,
त्याच्या पुढे जाईन एखादा
पाच सहा बी म्हणलं तरी जमन. लांबट पट्टी
मग लांबट आहे ना.
कापूस चांगला आहे, पाते बी छान आले तर.
आणि पा आणि पाच जण आहेत आपण,
पाच जणी आम्ही आमच्या हिशोबात घेतच बघा. पण आता हे भाऊ द्यायना आम्हाला गुत्त सांगून व्यवस्थित द्या द्या म्हणलं तरी द्यायना.
पाच जण जाऊन चालते.
तर आमच्या मावशी आज नेमकं आम्ही तिघीच आलो. आणि हे रानावाले मालक इकडं उभं राहिले लिंबाखाली. लिंबा सावली ते भरपूर आहे इथं.
लोळा सावलीला काम करता करता.
<laughs> काम करायचं सोडून लळत असायचं काय याला काम करायचं. ऊपर नीचे हो जाता है. सब सरी का मिलता है क्या गुत्ता? नहीं, ये ऐसा कांग्रेज ही, इसको क्या बोलते हैं, कांग्रेज ही. तुम्हारे जंगल में आ जाता है क्या ऐसा कांग्रेज? बोल दो हमको कमेंट में बोल दो. कुंजीर ही माझी पात आहे ही.
ह्या पाताला मी बसलेले, ह्या पाताला हमारी अम्मा बैठेली है. ये मेरी अम्मा की पात है. ये देखो कैसी चढ़ रही कुंजीर की पात. आणि मेरे को बहुत ज़्यादा कुंजीर है करके मेरी पात पीछे पीछे रह रही. वाह दे रहे तभी मैं आगे भाग रही नहीं. अहो का माझी पात किती भारी. निक्का कुंजीर आला माझ्या पाताला. हां, भाजी करायला लागीच आहे.
भाजी करा त्याची भाजी करा.
कोणी कोणी खाल्ली असेल बरं कुंजराची भाजी? आम्ही तर खाल्लेली बाबा, आम्हाला आवडती होती तेव्हा आमची आई करून द्यायची भाजी ह्याची.
लय भारी लागत, लय भारी लागत.
आता ही निब्बर झाली, गुन्हे आले ह्याला, लाल लाल फुलं आले. हं?
कवळी कवळी लय भारी लागत.
हं? कशा कुंजीर आहे, मोठा मोठा कुंजीर आहे. काय पुरण आम्हाला गुत्त घेऊन बी हे. आता खुरपायला तर चला कसं तरी खुरपीनं गरजेचं आहे. एक तर आज पाऊस उघडलाय, गणपती बसल्यापासून पाऊस चालू होता, तर आज आलो खुरपायला, तर आज घेतलं गुत्त, नाही तर घ्यायचं बी नव्हतं, पण म्हणलं चला. आणि कापसाला बी दोड्या बिड्या मस्त आले, किती भारी भारी दोडे. हो का दोड्या, हे कापसाची दोडी, दोड्यात दोड्यात कापसाला बी चांगल्याच मोठ्या मोठ्या दोड्यात कापसाला. कशा दोड्यात, मोठ्या मोठ्या दोड्यात चांगले. हे कुंजीर आहे ह्यो, लाल कुंजीर. किती कुंजीर आहे ह्यो बघा, हे कुंजीर मोठाला कुंजीर आहे. हा बस झालं बाय, बसते आता खुरपायला, कटाळले मी बी खुरपिता खुरपिता.
त्यांना म्हणा
आई म्हातारे सुट्टी झाली आपली, थांब मला येऊन दे जरा. निक्की पळाती माझी आई तर मला येऊ पण देत नाही.
हळूहळू चलते ग, गुडघा दुखतो.
हा गुडघा दुखत होय, लांब आलं ना आज लय.
हम्म.
आता शिक सुट्टी झाली बघा, साडेपाच वाजले बघा. आता आम्हाला सहा वाजते जाऊस तर घरी. हा ती पिशी डोक्याचं सोडते, डोक्याचं डोक्याचं पण सोडित नाही माझी आई. लांब आहे, कटाळते म्हातारे माणूस आहे तर कटाळते ना.
अगं लयच गुडघा दुखतो ग, चलते हळूहळू.
हा, कशी चलती माझी. आणि बाकीच्या बाया रानातच आहे इथं. आम्ही आलो निघून इकडं, चला म्हणलं लय उशीर व्हायलाय.
माग येत चालण्यामुळे आलत ना.
त्यांना काय कवर घ्या म्हणतात खुरपा.
मला चल
इथं माणूस दिवसभर बसत नाही, पाणी पित नाही, खुरपीत राहत आहे.
मला चालायला जमत नाही म्हणून हळूहळू निघलो.
आणि कवर बसावं आम्ही वाट बघत त्यांची.